शारदीय नवरात्र उत्सव आणि त्यानंतर येणाऱ्या सर्व सणासुदीच्या कालावधीत अन्न आणि औषध प्रशासन विभाग विविध मंदिर परिसरातील प्रसादरूपी खाद्यपदार्थांची तपासणी करणार आहे, अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त तुषार शिंगाडे आणि डी एम शिर्के यांनी बी न्यूजशी बोलताना दिली. त्याचबरोबर खाद्यपदार्थ विक्रेत्यांना यापुढे केंद्र सरकारच्या सूचनेनुसार खाजगी संस्थांमार्फत विशेष प्रशिक्षण दिलं जाणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.
केवळ देशातीलच नव्हे तर जगातील अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या तिरुपती देवस्थान संस्थानच्या वतीनं देण्यात येणाऱ्या प्रसादरूपी लाडूमध्ये जनावरांच्या चरबीपासून बनवलेल्या तुपाचा वापर केला जातो असा आरोप झाल्यामुळं संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. त्यामुळे राज्य शासनानं तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व मंदिरातील प्रसादरूपी अन्नपदार्थांची तपासणी करावी असे आदेश अन्न आणि औषध प्रशासनाला दिले आहेत. यासंबंधी Kolhapur जिल्ह्याचे अन्न आणि औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त तुषार शिंगाडे आणि डी एम शिर्के यांची भेट घेतली असता त्यांनी या वृत्ताला दुजोरा दिला. शारदीय नवरात्र उत्सव आणि त्यानंतर येणाऱ्या सर्व सणासुदीच्या कालावधीत अन्न आणि औषध प्रशासन विभाग प्रसादरूपी खाद्यपदार्थांची तपासणी श्री अंबाबाई मंदिरासह प्रमुख देवदेवतांच्या मंदिर परिसरात केली जाणार आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त तुषार शिंगाडे आणि डी एम शिर्के यांनी बी न्यूजशी बोलताना दिली.
श्री महालक्ष्मी मंदिराच्या आसपासचा जो परिसर आहे त्यामधील जे प्रसाद विक्रेते आहेत त्यांच्या देखील आपण तपासण्या करणार आहोत. त्यासोबत भाविकांना दिले जाणारे लाडू हे जे आता तिरुपती बालाजीचे जे प्रकार जो आपल्याला निदर्शनास आलेला आहे त्या अनुषंगे आपण आपल्या येथील देखील प्रसादाचे लाडू जे आहेत ते आपण त्यांची पण तपासणी करणार आहोत. त्याचे देखील आपण नमुने घेऊन त्या अनुषंगे पुढील कारवाई घेणार आहोत. त्यासोबतच आता सुरू झालेल्या सणासुदीचे जे दिवस आहेत त्या अनुषंगे अन्न औषध प्रशासनातर्फे देखील विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्यामध्ये आम्ही राज्य जिल्ह्यातील सर्व जे स्वीटमार्टवाले आहेत किंवा जे मोठे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्या नियमित तपासण्या करण्यात येत करणार असून त्यामध्ये जे काही आम्हाला संशयास्पद आढळलं त्याचे नमुने घेऊन त्या अनुषंगे पुढील कारवाई आपण घेणार आहोत.
भाविकांच्या आरोग्याला तसंच त्यांच्या श्रद्धेला कोणताही धोका पोहोचू नये, भेसळयुक्त खाद्यपदार्थ प्रसाद म्हणून वितरित केले जाऊ नयेत याची दक्षता घेण्यासाठीच ही तपासणी केली जाणार आहे असं तुषार शिंगाडे यांनी स्पष्ट केलंय. याचबरोबर खाद्यपदार्थ विक्रेत्यांना यापुढे केंद्र सरकारच्या सूचनेनुसार खाजगी संस्थांमार्फत विशेष प्रशिक्षण दिलं जाणार असल्याचं शिंगाडे यांनी सांगितलं.
केंद्रीय अन्न सुरक्षा व प्राधिकरण नवी दिल्ली यांनी राज्यातील तसेच देशातील सर्व अन्न व्यावसायिकांकरता एक प्रशिक्षण मॅन्डेटरी केलेलं आहे, म्हणजे नियम हे निय मॅन्डेटरी केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व अन्न व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय कसा करावा, त्याच्यामध्ये त्यांनी व्यवसायाची स्वच्छता कशी ठेवावी, त्याचं व्य व्य अन्नपदार्थांची विक्री कशी करावी, त्याच्यासोबत त्यांची कशा पद्धतीने त्याचे दुकान चालवावं किंवा कसं कशा पद्धतीने व्यवसाय करावा, हे ट्रेनिंग त्यांना बेसिक ट्रेनिंग त्यांना मॅन्डेटरी केलेलं आहे. त्याच्यामध्ये अन्न सुरक्षा प्राधिकरण नवी दिल्ली यांनी काही खाजगी संस्थांना प्राधिकृत केलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा कोणताही सहभाग नाही. महाराष्ट्र शा अन्न सुरक्षा प्राधिकरण नवी दिल्ली यांनी काही खाजगी संस्थांना प्राधिकृत केल्यामुळे त्या खाजगी संस्थांमार्फतच त्या व्यावसायिकांना ट्रेनिंग देण्यात येणार आहे. त्या ट्रेनिंगसाठी त्या व्यावसायिकांकडनं वाजवी शुल्क आकारणी त्या संस्थांकडनं करण्यात येणार आहे.
जिल्ह्यात सत्तर हजार खाद्यपदार्थ विक्रेते आहेत. त्यातील दहा हजार विक्रेते परवानाधारक असून उर्वरित साठ हजार खाद्यपदार्थ विक्रेते छोटे व्यावसायिक आहेत. त्यांच्यावरही अन्न आणि औषध प्रशासन विभागाची नजर आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाला बारा मंजूर पदं आहेत. त्यापैकी केवळ चार पदांवरच हा सर्व डोलारा सहकारी निरीक्षकांच्या माध्यमातून सांभाळला जात असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.